नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाईच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, तर संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्यापाऱ्यांचा नंबर व्हिडिओच्या माध्यमातून टाकणार आहेत. क्वालिटी पाहू शकता, गाईंची क्वालिटी एकच नंबर आहे. सेठ नमस्ते, कितने गायला आज?
नमस्कार. हाँ, नौ गाय लाए.
नऊ गायला येते. काकी खरेदी होते आपण?
यहाँ पे खेड़े पे की आस पास
खेडे पे खरेदी होती. आपले पास व्यवहार कसा होता है?
पाँच किलोमीटर, दस किलोमीटर के अंतर पे.
पाच किलोमीटर दस पास खेड़े पे होते, बराबर. तो ये गाय की कीमत क्या बोली आपने?
ये गाय की कीमत ये पंचानवे हजार.
इसकी वाली पंचानवे हजार, एक लाख बीस बोलने की इसकी वाली, और देने की कितना होगी?
इस इसके वाली एक बीस. ये देने की होंगी एक दस में देंगे.
एक लाख दस तक होंगे फायनल. मित्रांनो, एक लाख दहा पर्यंत फायनल आहे. गायची क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यापारीचा नंबर टाकणार आहेत. क्वालिटी चांगली आहे. दातों में कैसी है?
ये दांतों में कड़दांत करती है.
दांतों में कर दाते.
हाँ, अभी ये दूसरे में
कितने जापे में अभी? दूसरे जापे में. गाभन है क्या अभी?
गाभन है.
कितना दिन लेंगे?
अभी ये दस बारह दिन लेंगे.
दस बारह दिन लेगी. इसका टाइम मिनिमम इसका दूध कैसे है दोनों टाइम का अंदाज?
तो इसका पहले जो शेतकरी निकाला है वो बाईस लीटर निकाला है.
हाँ, बाईस लीटर है दोनों टाइम का आराम से.
हाँ, नहीं नहीं नहीं, ग्यारह ग्यारह
ग्यारह दोनों टाइम का, बाईस बरोबर.
दोनों टाइम का बाईस.
और ये गाय की कीमत क्या बोली आपने?
कौन से?
ये वाली पंचानवे बोलने का है और देने का फाइनल
इसके भी पंचानवे. इसको पंचासी में देंगे इसको.
पंच्याऐंशी में. कोई मांगा इसको बाजार में?
हाँ, मांगा अस्सी में मांग, अस्सी में मांगा है.
कितने तक? अस्सी तक, बरोबर. मित्रांनो, बाजारामध्ये ऐंशी पर्यंत मागितली गेली. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. गायीची क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी, चांगली क्वालिटीची. दातों में कैसी सडे?
ये दांतों में दो दांत है.
दातों में खाली दो दाते. गाभन है अभी?
हाँ, पहले पहले बेत का है.
पहिले बेत के अभी, बरोबर. तर मित्रांनो, पहिल्या बेताला आहे, दुधाला चांगली क्वालिटी पाहू शकता आपण. जवान गाय एकदम. दोघी गायींच्या किमती वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलंय. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. क्वालिटी चांगली मित्रांनो गायींची. आज त्यांच्याकडे पाच सहा गाई विक्रीसाठी आणलेल्या आहेत. दुसरीकडे कोण कोणसे बाजार करते हो आप? बाजार कौन कौन से करते हो आप?
बस यही बाजार का, महाराष्ट्र का सब में बड़ा बाजार है.
खाली लोणी बाजार करते हो. अपने घर पे भी दावन होती है, घर पे भी दावन होती है.
हाँ,
किसान भाई कभी भी आया तो आप वहाँ पे गाय मिल सकती है घर पे, बरोबर.
वहाँ पे गाय मिल सकती. इसके एक लाख दस बोले.
इसके वाली एक नंबर की एक लाख दस. और द्यायला किती होतील फायनल?
हम्म तुम बोलायचं,
किती होतील फायनल द्यायचे? असं आहे का मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगतात, ते कमी जास्त होणार आहेत, बरोबर.
तुम मागायचं.
दातों में कशी आहे?
हे दातों में चार.
दातों में चार दात आहे, बरोबर. गाभण आहे नाही?
हो, एक आठ दस दिन ले.
कितना दिन लेगे? आठ दस दिन लेगी, बरोबर. मित्रांनो, किंमत सांगायची का नाही, पण व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत ते.
ए छह दात ये
और वाली छह दात है क्या?
वो छह दात.
क्या ऑफर इसकी वाली देने की?
उसके नब्बे हजार बोले.
नब्बे हजार है. दातों में कैसी है?
ये छह दात.
दातों में छह दात आहे, बरोबर. मित्रांनो, दाताला सहा दात आहेत. क्वालिटी वगैरे चांगली आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी करायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. क्वालिटी पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी.
पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर देणार आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. ये भी गाभण है क्या? गाभण है ये भी?
अब ये देने एक दो चार दिन में खाली हो जाए.
दो चार दिन में जनेगी, खाली हो गए. कितने बेत में अभी?
ये फर्स्ट में, ये भी फर्स्ट में थोड़ी लेट लगे.
फर्स्ट में. बरोबर. मित्रांनो, पहिल्या जाप्याला आहे, क्वालिटी वगैरे चांगली आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी, हे पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात.